तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 17 जुलैच्या भागाची सुरुवात होते एका भयानक स्वप्नापासून, जिथे सायलीला दिसतं की प्रतिमा कुठल्या तरी संकटात अडकलेली आहे आणि ती सायलीला मदतीसाठी ओरडते, आवाज देते. मात्र सायली कितीही केलं तरी तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. या भयानक स्वप्नाने सायली दचकून उठते आणि अर्जुन तिला धीर देत शांत करतो. आणि खरंच मित्रांनो, तिकडे किल्लेदारांच्या घरी नागराजने प्रतिमावर हल्ला केल्यापासून ती त्या धक्क्यातनं अजून सावरलेली नाही आहे. तिला पुरेपूर खात्री आहे की आपल्यावर नागराजने हल्लाच केला होता. मात्र रविराज आणि सुमन तिला समजून सांगायचा प्रयत्न करतायत की तू जे अनुभवलं ते फक्त आणि फक्त एक भास होता, नागराजने तुझ्यावर कधीही हल्ला केलेला नाही आहे. आणि सुमनच्या बोलण्यावर आपल्याला हेही कळतं की प्रतिमाने अजून काही दिवस झाले किंवा काही वेळ झाला आहे जेवण पण नाही केलं. ती आणि रविराज दोघेही मिळून तिला समजून सांगत असतात आणि जेवणाचा आग्रह करत असतात. सुमन तर इतकं म्हणते की मी सायली किंवा पूर्णाला बोलू का? मात्र रविराज म्हणतो एवढ्या रात्रीचं बोलवलं तर ते बिचारे टेन्शन येतील. आणि पुढच्या सीनमध्ये दिसतं आपल्याला कोर्ट. याच्यावर एक अंदाज येतो की अर्जुनने कोर्टाची तारीख घेतलेली आहे आणि कोर्टामध्ये महिपत साक्षी अगोदरच आलेले असतात. आणि जशी दामिनी एंट्री घेते, साक्षी महिपतला म्हणते की मॅडमचा चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बघून मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि त्याच वेळेस रविराज फोनवर सुमनला बोलत असतो आणि प्रतिभेच्या तब्येतीची काळजी आहे असं सांगत असतो. आणि त्यावेळेस सायली पण आत येते आणि सायली रवीला विचारते, काका प्रतिमा त्या कशा आहेत आता, त्या ठीक आहेत ना? मग रविराज सांगतो दोघीच घरी आहेत म्हणून मला काळजी वाटली म्हणून मी त्यांना फोन केला, बाकी सगळं ठीकठाक आहे. आणि नंतर मित्रांनो सायलीचं लक्ष साक्षीकडे जातं. ती साक्षीकडे वाकून वाकून बघत असते आणि साक्षीला थोडं विचित्र वाटतं. मात्र सायली ना तिच्या गळ्यात लॉकेट आहे की नाही आहे हे बघायचा प्रयत्न करत असते, कारण साक्षीचे कपडे आता असे असतात की तिने लॉकेट घातलं की नाही तेही कळत नाही. मग मात्र ती मनात विचार करते की आज जर हिने लॉकेट घातलं नसेल आणि अर्जुनने तर लॉकेटविषयीचा पुरावा जर कोर्टात सादर केला तर सगळा पचकाच होऊन जाईल, म्हणून ती देवीला प्रार्थना करते. आणि मग जज जसे कोर्टामध्ये येतात तशी कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात होते. मग सुरुवातीला अर्जुन कोर्टाला साक्षी शिखरेला काही प्रश्न विचारायची परवानगी मागते. जज साहेब तशी परवानगी देतात आणि साक्षीची कटघऱ्यामध्ये येते. अर्जुन पहिले तिला हे विचारतो की बाई, नेहमी आपण कोर्टामध्ये आल्यानंतर शपथ घेतो की मी आज जे काय बोलेल ते खरंच बोलेल असं वगैरे वगैरे, तर तू कधीतरी खरं बोलशील का? आणि अर्जुन असं बोलल्यानंतर दामिनी अपेक्षेप्रमाणे ऑब्जेक्शन घेत म्हणते की जज साहेब माझं ऑब्जेक्शन आहे याला. अर्जुन सुभेदार कोर्टामध्ये असं सांगायचा प्रयत्न करतायत की माझी क्लायंट साक्षी शिखरे कोर्टामध्ये कधीच खरं बोललेलं नाही आहे, नेहमी खोटंच बोलते. मग अर्जुन म्हणतोय प्रूव्ह काय करायचं, आत्तापर्यंत 4 ते 5 वेळेस ते खोटं बोलली आहे, आधी तिला 3 वेळा शिक्षा पण झाली आहे आणि मागच्या हेअरिंगला तिला 10,000 दंड पण झाला होता. तुम्ही बहुतेक विसरला वाटतं, शॉर्ट टर्म मेमरी आहे तुमची. मग अर्जुन तिला पुढचा प्रश्न विचारतो, तुम्ही कधी आश्रमात गेले होते का? ती म्हणते आश्रमात तर नाही, मात्र मागे मी सांगितलं की त्या गार्डनमध्ये, आश्रमाच्या बाहेरचं जे गार्डन आहे तिथे मी गेले होते, आतून आश्रम कसे दिसतो मला काहीच माहीत नाही. मग तो म्हणतो ठीक आहे, तुम्ही कधी प्रीती's बुटीक ह्या दुकानाचं नाव ऐकलं आहे का? ती म्हणते नाही. तो तर नीट आठवून सांगा, ती म्हणते नाही. मग तुम्ही कधी शॉपिंग वगैरे केली का तुम्ही तिथनं? ती त्याला पण नकार देते. मग अर्जुन जज साहेबांना एक पाकिट देतो, याच्यामध्ये त्या बुटीकचं व्हिजिटिंग कार्ड असतं आणि काही बिलं असतात. अर्जुन सांगतो की ते व्हिजिटिंग कार्ड मला आश्रमात सापडलं होतं आणि अधिक चौकशी केल्यानंतर मला असं कळालं की त्या बुटीकच्या साक्षी शिखरे या रेग्युलर कस्टमर आहेत आणि पुरावे दाखल मी काही बिले पण जोडली आहेत. आणि असं आर्ग्युमेंट केल्यानंतर दामिनी देशमुख उठते आणि टाळ्या वाजायला लागते आणि ती हसायला लागते. ती म्हणते माझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये मी एवढं फनी आर्ग्युमेंट कधी ऐकलं नाही आहे आणि मला आता सुभेदारावर शंका यायला लागली की ते ग्रेट किल्लेदार, ॲडव्होकेट किल्लेदार यांचे शिष्य आहेत की नाही आहेत. म्हणजे असं कसं म्हणू शकता की एक व्हिजिटिंग कार्ड कुठलं तरी एका रँडम दुकानाचं त्या आश्रमात सापडलं आणि तिथे कधीतरी साक्षीने शॉपिंग केली असेल म्हणून साक्षी त्या आश्रमात गेली हे सिद्ध होत नाही. आता तुम्ही काही वेळा असं म्हणाल की तो खून साक्षीनेच केलाय म्हणून. आणि मिलॉर्ड, मला एक गोष्ट आठवते, त्याप्रमाणे त्या आश्रमात सापडलेले सगळे पुरावे जळून खाक झाले, मग यांच्याकडे व्हिजिटिंग कार्ड आलंच कुठून ते अर्जुन सुभेदार यांनी सांगावं. मग कोर्ट पण अर्जुनला म्हणतं की अर्जुन सुभेदार, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल, नाही तर मग हे जे पुरावे तुम्ही सादर केलेत हे कोर्ट अमान्य करेल. आणि अर्जुन बिचारा शांत उभा राहतो. मग दामिनी म्हणते बघा यांच्याकडे काही उत्तरच नाही आहे आणि तिकडे साक्षी पण हसायला लागतंय. दामिनी म्हणते यांच्याकडे उत्तरच नाही, याचा अर्थ हे सगळे खोटे पुरावे आहेत. तर मग कोर्टसुद्धा म्हणतं की हे कोर्ट हे पुरावे अमान्य करतं. आणि इथून पुढे मित्रांनो एक ट्विस्ट घडतो. त्याच वेळेस तिथे येतो इन्स्पेक्टर सावंत. तो जज साहेब म्हणतो, जज साहेब थोडं थांबा. आणि मग तो म्हणतो मला या पुराव्याबद्दल काही बोलायचं आहे. मग कोर्ट त्याला कटघरात बोलवतो आणि मग सावंत सांगतो की हे जे आहे ना व्हिजिटिंग कार्ड ते मीच अर्जुन सुभेदार यांना दिलं होतं. हे अगदी खरं आहे की पोलीस स्टेशनमध्ये जे पुरावे होते ते जळून खाक झाले, पण त्या पुराव्यामधलं जे व्हिजिटिंग कार्ड आहे ते मी साईडला काढून ठेवलं होतं, कारण मला त्याची रितसर चौकशी करायची होती आणि माझी चौकशी झाल्यानंतर मी ते कार्ड अर्जुन सुभेदार यांना दिलं. आणि मग दामिनी म्हणते मग याच्या आधी तुम्ही का कोर्टात नाही आलात? मग त्यावेळेस सावंत म्हणतो की मला असं वाटलं की माझी नोकरी जाईल किंवा माझ्यावर आरोप केले जातील म्हणून मी आधी कोर्टात नाही आलो. मग ती जागेवर बसते. इकडे मात्र महिपतला टेन्शन येतो. तो विचार करतो म्हणजे सगळे पुरावे जळून खाक झाले नाही, म्हणजे अर्जुनकडे जर अजून काही पुरावे सापडले तर आपलं हे खरं नाही. आणि मित्रांनो मग अर्जुन कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करत म्हणतो की मला हे कार्ड आश्रमात सापडलं तर माझं असं म्हणणं आहे की हे कार्ड साक्षीच्या पर्समधून पडलं असणार, त्यावेळी आश्रमात साक्षी गेली होती की नाही हे आपल्याला तपासायला हवं. आणि माझं आर्ग्युमेंट कितीही दामिनी देशमुख यांना विनोदी वाटलं असलं तरी माझ्याकडे दुसरा पुरावासुद्धा आहे आणि तो त्यांना विनोदी वाटला ना तर त्यांनी नक्की टाळ्या वाजवाव्या असं म्हणत आजचा भाग इथे संपतोय. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागात काय चांगलं वाटलं किंवा काय मजेदार वाटलं किंवा काय खटकलं तर कमेंट जरूर करा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. आणि उद्याच्या धमाकेदार भागासाठी, कारण उद्या अर्जुन आणखी पुरावा सादर करणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, कारण माझा नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.